लहानपणी कैरीची एक चटपटीत कॅंडी मिळायची, kaccha mango bite असं तिचं नाव. तुमच्यापैकी सगळ्यांनीच ही कॅंडी एकदा ना एकदा नक्कीच खाल्ली असेल. मनात विचार आला, जुने दिवस जरा पुन्हा जगूयात, घरच्या घरी कच्च्या कैरीची कॅंडी बनवूयात. म्हणूनच आज मी तुमच्यासमोर घेऊन आलेले आहे कच्च्या कैरीच्या चटपटीत कॅंडीची रेसिपी. नमस्कार खवय्यांनो, मी ऋतुजा स्वागत करते तुमचं खमंगा रेसिपीजमध्ये. चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर आजही कैरीची कॅंडी बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो प्रमाणात कैरीच्या फोडी घेतलेल्या आहेत. कैरी घेताना शक्यतो ती जास्त आंबट नसावी याची काळजी घ्यावी आणि या कैऱ्यांच्या आपल्याला अशा प्रकारे लहान लहान फोडी कट करून घ्यायच्या आहेत. आता या कॅंडीला एक छान फ्लेवर येण्यासाठी या कैऱ्यांसोबतच आपण घालणार आहोत एक मोठी वाटी पुदिना. मी इथे अशा प्रकारे एका बोलमध्ये पुदिन्याची फक्त पानं पानं काढून घेतलेली आहेत. पुदिन्याचे देठ वगैरे आपल्याला अजिबात यामध्ये घालायचे नाही आहेत. आता या कैरीच्या फोडी आणि पुदिना हे आपल्याला मिक्सरला छान बारीक वाटून त्यांची एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. ही पेस्ट तयार करण्यासाठी सगळ्यात आधी मी अर्ध्या कैरीच्या फोडी या मिक्सर जारमध्ये काढून घेतलेल्या आहेत आणि एक वाटी पुदिन्यापैकी अर्धी वाटी पुदिना आपण सुरुवातीच्या बॅचमध्ये घालणार आहोत. आवश्यकतेप्रमाणे थोडं थोडं पाणी यामध्ये ॲड करून आपल्याला याची बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता माझ्या दोन्ही बॅचेस व्यवस्थित मिक्सरला बारीक करून झालेल्या आहेत आणि अशा प्रकारे एक थिक कन्सिस्टन्सीची पेस्ट मी इथे तयार करून घेतलेली आहे. आपण कैरीची चटणी बनवताना जशी कन्सिस्टन्सी ठेवतो तीच कन्सिस्टन्सी आपल्याला इथे ठेवायची आहे. तुम्ही जर हे मिश्रण बारीक करताना खूप जास्त पाणी घातलं तर पुढे आपण कॅंडी बनवण्यासाठी हे मिश्रण आटवणार आहोत त्यावेळी तुम्हाला जास्त वेळ खर्ची घालावा लागतो. त्यामुळे शक्य तितकं दाटसर आपल्याला हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता याच कैरी पुदिन्याच्या मिश्रणामध्ये आपण पाऊण वाटी प्रमाणामध्ये साखर घालणार आहोत. मी घेतलेली कैरी ही जास्त आंबट नाहीये, त्यामुळे पाऊण वाटी साखरेचं प्रमाण हे ही कॅंडी बनवण्यासाठी पुरेसं होतं. साखर घालून झाली की आपण यामध्ये थोडासा तिखट पंच येण्यासाठी अर्धा चमचा मिरीपूड घालणार आहोत. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत पाव चमचा सैंधव मीठ. सैंधव मिठामुळे या कॅंडीचा आंबट गोडपणा छान अगदी बॅलन्स होतो. त्यानंतर आपण यामध्ये एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घालणार आहोत. आता हे सगळे जिन्नस आपण या कैरी आणि पुदिन्याच्या मिश्रणामध्ये एकजीव करून घेऊयात. तुम्ही बघू शकता आपले सगळे जिन्नस या मिश्रणामध्ये बऱ्यापैकी मिसळले गेलेले आहेत.
आता पुढची स्टेप म्हणजे आपल्याला हे सगळं मिश्रण छान असं आटवून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आटवण्यासाठी मी गॅसवर एक स्टीलची कढई घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नॉनस्टिक कढईसुद्धा घेऊ शकता. आता तूप वगैरे काहीही न घालता आपण डायरेक्ट हे सगळं मिश्रण या कढईमध्ये काढून घेणार आहोत. आता मात्र थोडंसं मेहनतीचं काम आपल्याला करायचं आहे. या मिश्रणामध्ये आपण साखर घातलेली आहे, त्यामुळे सतत ढवळत आपल्याला हे मिश्रण आटवून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपण जर न ढवळता असंच ठेवलं तर यातील साखर कॅरमलाइज व्हायला सुरुवात होते आणि आपल्या कॅन्डीचं टेक्स्चर हवं तसं येत नाही. तुम्ही बघू शकता आपलं हे मिश्रण आता छान असं शिजायला सुरुवात झालेली आहे. बरं, महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे संपूर्ण मिश्रण शिजवताना आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियम टू हाय ठेवायची आहे. खूप जास्त लो फ्लेमवर हे मिश्रण शिजवायची अजिबात गरज नाही. तुम्ही बघू शकता साधारण एक दहा मिनिटं झालेली आहेत आणि आपल्या या मिश्रणाला बऱ्यापैकी दाटसरपणा आलेला आहे. आता याच स्टेजवर आपल्याला यामध्ये फूड कलर ॲड करायचा आहे. इथे मी एक पाव चमचा हिरव्या रंगाचा पावडर फॉर्ममधला कलर घेतलेला आहे आणि त्यामध्ये दोन ते तीन चमचे पाणी घालून त्याला डायल्यूट करून घेतलेला आहे. फूड कलर घालणं हे कम्प्लिटली ऑप्शनल आहे. तुम्हाला जर रंग हवा असेल तर तुम्ही घालू शकता, अन्यथा तुम्ही नाही घातलात तरीही काहीच हरकत नाही. बघा, फूड कलर घातल्यामुळे अशा प्रकारे छान असा हिरवा गार रंग जसा बाजारातल्या कॅन्डीला असतो तसा येण्यासाठी मदत होते. आता हे मिश्रण आपल्याला अजून एक पुढची पंधरा ते वीस मिनिटं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एकूण पंचवीस मिनिटं शिजवल्यानंतर या मिश्रणाला अशा प्रकारे जेलीसारखा दाटसरपणा आलेला आहे. तर मिश्रण परफेक्टली शिजलं की नाही हे कसं ओळखायचं, तर मिश्रण ज्यावेळी आपण असं हलवतो त्यावेळी ते एका जागी व्यवस्थित जमा होतं, पसरत नाही. याचा अर्थ आपलं मिश्रण व्यवस्थित शिजलेलं आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही इथे बघू शकता, अगदी दाटसर जेलीसारखं टेक्स्चर याला आलेलं आहे. आता गॅसची फ्लेम आपण बंद करणार आहोत आणि हे संपूर्ण मिश्रण थोडंसं कोमट होईपर्यंत थंड करून घेणार आहोत. आता आपल्याला ही कॅन्डी सेट करण्यासाठी अशा प्रकारे काठ असणारी एक स्टीलची प्लेट घ्यायची आहे. या प्लेटला आपण थोडंसं तुपाने ग्रीस करून घेणार आहोत. अशा प्रकारे थोडंसं तूप लावून ग्रीस केल्यामुळे आपली कॅन्डी संपूर्णतः वाळल्यानंतर या प्लेटमधून अगदी इझिली सुटून येण्यासाठी मदत होते. चला, प्लेट व्यवस्थित ग्रीस करून झालेली आहे. आता आपण थंड करून घेतलेलं सगळं कॅन्डीचं मिश्रण या प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता अशा प्रकारे एका स्पॅच्युलाच्या साहाय्याने आपल्याला हे सगळं मिश्रण या प्लेटमध्ये एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. स्पॅच्युलाला जर हे मिश्रण खूप जास्त चिकटत असेल तर स्पॅच्युलासुद्धा तुम्ही थोडासा तुपाने ग्रीस करून घेऊ शकता.
मिश्रण सगळीकडे एकसारखं पसरवून झालेलं आहे. आता याची थोडीशी लेवल एकसारखी करण्यासाठी अशा प्रकारे एका वाटीच्या साहाय्याने मी वरून असं थोडंसं प्रेस करून घेणार आहे. मार्केटमधल्या कॅन्डीसारख्या या कॅन्डीज अजिबात कडक होत नाही. यांचं टेक्स्चर म्हणाल तर अगदी जेलीसारखं असतं. तोंडात घातल्या घातल्या अगदी परफेक्टली विरघळून जातात. चला, आपलं हे मिश्रण व्यवस्थित सगळ्या प्लेटमध्ये पसरवून झालेलं आहे. आता हे कॅन्डीचं मिश्रण सुकवण्यासाठी आपल्याला संपूर्ण दोन दिवस कडक उन्हामध्ये ही प्लेट ठेवून द्यायची आहे. कॅन्डी बनवण्यासाठी आपण थोडासा जाडसर थर लावल्यामुळे या कॅन्डीत सुकण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो. दोन दिवस छान उन्हात वाळवल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता आपलं मिश्रण हे वरून छानपैकी सुकलेलं आहे आणि ते आता अजिबात हाताला वगैरे चिकटत नाहीये. आता एका चमच्याच्या साहाय्याने आपण याच्या कडा सोडवून घेणार आहोत. उन्हात अगदी छान वाळवल्यामुळे याच्या कडा अगदी सहजरित्या सुटून येतात. तुमच्याकडे जर उन्हात ठेवायची सोय नसेल तर तुम्ही याला फॅनखाली सुद्धा सुकवू शकता. फक्त फॅनखाली सुकवण्यासाठी थोडासा जास्त वेळ आपल्याला द्यावा लागतो. तुम्ही बघू शकता प्लेटमधलं कॅन्डीचं मिश्रण काढून आता मी जी खालची बाजू होती ती वरच्या साईडला करून एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. आता जी खालची बाजू असते ती सुकण्यासाठी आपल्याला पुन्हा एक दिवसाचा वेळ द्यावा लागतो. म्हणून बाजू उलटी करून आपल्याला पुन्हा एक दिवस उन्हात हे मिश्रण व्यवस्थित वाळवून घ्यायचं आहे. दुसरी बाजूसुद्धा एक दिवस उन्हात छान वाळवून घेतल्यानंतर ती सुद्धा अशी परफेक्टली कडक होते आणि हे संपूर्ण मिश्रण व्यवस्थित वाळलं जातं. चला, आता हे कॅन्डीचं मिश्रण आपलं व्यवस्थित वाळवून झालेलं आहे. आता आपण याच्या कॅन्डीज तयार करून घेणार आहोत. सगळ्यात आधी मी याच्या थोड्याशा कडा कट करून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला चौकोनी कॅन्डी परफेक्टली कट करता येतील. याच्या कडा कट करून झाल्यानंतर आपण या राहिलेल्या चौकोनाच्या छोट्या छोट्या चौकोनी आकाराच्या कॅन्डीज कट करून घेणार आहोत. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही वेगवेगळ्या शेप कटरच्या साहाय्याने याच्या वेगवेगळ्या आकारामध्ये कॅन्डीज कट करून घेऊ शकता. तुम्ही या कॅन्डीचा थिकनेस इथे चेक करू शकता. अशा प्रकारे आपले जे मार्केटमध्ये चॉकलेट्स मिळतात तेवढ्या थिकनेसची ही कॅन्डी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. आता या सगळ्या कॅन्डीज आपण थोड्याशा पिठी साखरेमध्ये घोळवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी तीन चमचे साखर अशा प्रकारे जाडसर मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. खूप जास्त पावडर पण नाही करायची, थोडेसे असे त्याचे ग्रॅन्युअल्स दिसले पाहिजेत इतपत आपल्याला ही साखर बारीक करून घ्यायची आहे. आता सगळ्या कट केलेल्या कॅन्डीज आपण या बोलमध्ये ॲड करून घेणार आहोत आणि अशा प्रकारे टॉस करत करत आपल्याला ही साखर सगळ्या कॅन्डीजना कोट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे या कॅन्डीजवर पिठी साखर कोट केल्यामुळे ते दिसायला खूप आकर्षक दिसतात.
आणि यामधलं थोडंफार असणारं मॉइश्चरसुद्धा अगदी छान ॲब्झॉर्ब होतं आणि खाताना सुद्धा एक वेगळीच मजा येते. तर अशा प्रकारे या सगळ्या कॅन्डीजना ही पिठी साखर छान कोट करून झालेली आहे. आता आपल्याला कॅन्डी स्टोअर करण्यासाठी एका हवाबंद डब्याचा उपयोग करायचा आहे. एका हवाबंद डब्यामध्ये आपल्याला या कॅन्डीज व्यवस्थित कोरड्या हाताने भरून ठेवायच्या आहेत आणि त्या डब्यामधून घेताना सुद्धा पाण्याचा हात लागणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. या कच्च्या कैरीच्या कॅन्डीज अगदी चार ते पाच महिने छान टिकतात, त्यामुळे तुम्हाला जेव्हा हवं तेव्हा तुम्ही छान अशी चटपटीत आंबट गोड तिखट कैरी खाण्याची मजा कधीही घेऊ शकता. तर खवय्यांनो, तुम्ही सुद्धा ही कॅन्डी नक्की घरी बनवून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.